विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर आणखीन एक त्रिकोण आहे ज्याच्यात आपल्याला त्रिकोण मोजायचे आहेत आणि त्यासाठी आपण परत एकदा त्रिकोणाच्या आकृतीचे निरीक्षण करून घेऊन एक बेसिक त्रिकोणाची आकृती काढूया. त्रिकोणाची आपण अशी आकृती काढल्यानंतर आपण काय करूया, परत त्रिकोणाचे नीट निरीक्षण केलं तर आपल्याला अशा आकृत्या त्रिकोणामध्ये आत दिसत आहेत आणि अशा त्रिकोणामध्ये एकूण त्रिकोण किती असतात हे मोजण्यासाठी आपण काय करतो, या त्रिकोणाला 1 2 नंबर देतो आणि यांची बेरीज करतो, यांची बेरीज येते 3. अशा प्रकारचे आपल्याला आपल्या मूळच्या आकृत्यामध्ये इथं 3 त्रिकोण दिसत आहेत, इथं 3 त्रिकोण दिसत आहेत आणि इथं 3 त्रिकोण दिसत आहेत. ते 3 त्रिकोण प्लस हा एक त्रिकोण आणि सगळ्यात मोठावाला हा एक त्रिकोण आपल्यासमोर आहे. म्हणजे 3 त्रिकोणाच्या 3 आकृत्या आणि सिंगल सिंगलचे असे 2 त्रिकोण म्हणजे 3 3 3 त्रिक 9, 9 अधिक हा छोटा एक 10 आणि हा पूर्ण मोठा एक 11, असे एकूण 11 त्रिकोण या आकृतीमध्ये होणार आहेत. पर्याय क्रमांक बी.